ज्यांच्या धोरणामुळे शेतकरी आत्महत्या करतात तेही अतिरेकीच, आता मरायचे नाही, जाब विचारायचा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टींचा सरकारवर हल्लाबोल. परभणीच्या माळसोन्ना गावामध्ये सचिन आणि ज्योती जाधव या शेतकरी दाम्पत्याने कर्जामुळे आत्महत्या केली होती आणि याच गावातून काल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी सरकारपर्यंत शेतकरी आत्महत्यांचा आवाज जावा यासाठी माळसोन्ना ते परभणी अशी आक्रोश पदयात्रा काढली होती. या पदयात्रेचा समारोप आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झाला आहे. यानंतर माध्यमांशी बोलताना राजू शेट्टी यांनी सरकारवर जोरदार टीका केली. तसेच राजू शेट्टी यांनी सचिन आणि ज्योती जाधव या शेतकरी दाम्पत्याच्या दोन्ही मुलींची शिक्षणाची जबाबदारी घेतली आहे. यावेळी राजू शेट्टी यांनी म्हटलं आहे की काश्मीरमधील पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला केला, संपूर्ण देशाने त्यांचा निषेध केला, जगभरात त्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. अतिरेक्यांची घरे स्फोटाने उडवून देण्यात आली आणि त्यांच्यावर बुलडोझर चालवण्यात आला, त्याबद्दल सरकारचे अभिनंदन. पण ज्या लोकांच्या धोरणामुळे दररोज 7 शेतकरी आत्महत्या करत आहेत आणि हे सुद्धा अतिरेकीच आहेत, त्यांचं धोरण सुद्धा अतिरेकी धोरण आहे, यांना कोणी जाब विचारायचा, असा सवाल त्यांनी यावेळेस उपस्थित केला आहे. आणि ते पुढे म्हणाले की मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनंती करतो की आता मरायचं नाही, कारण त्यांनी हे धोरण आपल्यावर लावलं आहे, त्यामुळे आपली शेती कर्जाची व्हायला लागलेली आहे. शेतकऱ्यांचं कर्ज दिवसेंदिवस वाढत चाललं आहे आणि उत्पन्न मात्र कमी होत आहे. आता मरायचं नाही, जाब विचारायचा.
आणि अशा अवस्थेमध्ये 5 एकर जमिनीचा मालक असणारा सचिन जाधव त्या ठिकाणी राहत होता. त्याची पत्नी ज्योती जी 7 महिन्याची गरोदर होती, तिनंही आत्महत्या केली. एक लहान भाऊ आहे आणि वडील आहेत. सचिनची आई हयात नाही आणि आता सचिनचा भाऊ आणि सचिनचे वडील या दोघांनाच आता या लहानग्या 2 मुलांचा पालनपोषण करावं लागतंय. त्या कुटुंबामध्ये आता स्त्रीच कोणी राहिलेली नाही आहे. किमान एवढी तरी दया राज्यकर्त्यांना यायला पाहिजे होती. आत्महत्या होऊन आज 13 दिवस झालं, स्थानिक आमदार वगळता कुणीही तिकडं फिरकलेलं नाही. आमदार बच्चूभाऊ कडू येऊन गेले, परंतु इथले या जिल्ह्यातल्या कुणालाही तिथं जावं असं वाटलं नाही. पालकमंत्री म्हणतात की माझे कार्यकर्ते जाऊन आले. पालकमंत्र्यांनी हे विसरू नये की आपण जिल्ह्याचे पालक आहोत. मग कार्यकर्त्यांच्यावर सोपवायचं तर मग कार्यकर्त्यांच्याकडेच पालकमंत्रीपद द्या, ते सगळंच काम करतील. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे अप्रत्यक्षरित्या सचिन जाधव यांच्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, कारण त्यांनी जेव्हापासून घोषणा केली की आता आम्ही काही कर्जमाफ करणार नाही, त्यावेळेपासून महाराष्ट्रातल्या शेतकरी जो कर्ज माफ करेल सरकार, कारण त्यांनी आश्वासन दिलेलं होतं, या आशेवर बसलेले होते, त्यांनी आशा सोडली आणि आत्महत्या वाढल्या. सचिन जाधवची आत्महत्या ही त्यातलीच आहे.
या आत्महत्येला जबाबदार असणारे राज्याचे उपमुख्यमंत्री माळसोन्नाच्या शेजारी 6-7 किलोमीटर अंतरावर एका मंदिरामध्ये दर्शनाला येतात, पण या कुटुंबाची हालत काय आहे हे बघायला त्यांच्याकडे वेळ नाही. दुर्दैव आहे. काश्मीरमध्ये 28 पर्यटकांच्यावर अतिरेक्यांनी बेधुंद गोळीबार केला. साऱ्या देशानं त्याचा निषेध केला, जगभरामध्ये त्याचा निषेध झाला. अतिरेक्यांची घरं स्फोटानं उडवून देण्यात आली, बुलडोजर लावलं, अभिनंदन सरकारचं त्याबद्दल. पण ज्यांच्या धोरणामुळे दररोज 7 शेतकरी आत्महत्या करतायत हे सुद्धा अतिरेकीच आहेत. यांचं धोरण सुद्धा अतिरेकी धोरण आहे. यांना कुणी जाब विचारायचा हा खरा प्रश्न आहे. मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनंती करतो, गड्यावर आता मरायचं नाही, कारण यांनी जे धोरण आपल्यावर लादलं त्या धोरणामुळे आपली शेती कर्जाची व्हायला लागलेली आहे. शेतकऱ्याचं कर्ज प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे कलेकलेनं कर्ज वाढत चाललेलं आहे आणि उत्पन्न मात्र पौर्णिमेनंतरच्या चंद्राच्या कलेप्रमाणे कलेकलेनं कमी होत चाललेलं आहे आणि अनिष्ट दुरावा तयार होऊन शेतकरी गाळात रुतत आहे. तेव्हा आता मरायचं नाही, त्याचा जाब विचारायचा. महाराष्ट्रातल्या तरुण शेतकऱ्यांच्या पोरांना माझं आव्हान आहे की त्यांनी हे महायुतीचे नेते येतील त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांना विचारा, तुम्हाला तुमची अवकात नव्हती, तुमची लायकी नव्हती, तुम्हाला जमत नव्हतं, तर तुम्ही आमचं कर्ज माफ करतो असं खोटं आश्वासन का दिलं, त्याचा जाब विचारा. मला माहिती आहे यानंतर स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांची धरपकड होईल मंत्र्याच्या दौऱ्याच्या वेळी, परंतु शेजारच्या जिल्ह्यातल्या कार्यकर्ते येतील, परंतु मंत्र्यांनो तुमचे दौरे आता आम्ही सहजासहजी होऊन देणार नाही. एकतर तातडीनं कर्जमाफी जाहीर करा, अन्यथा तुमची आता सुटका नाही. तुमच्याकडं पैसे नाही म्हणता 86,600 कोटीचा खर्च करून शक्तीपीठ महामार्ग करता, अनेक खर्चिक योजना करता, बुलेट ट्रेन करता, उड्डाण पुलं करता, रस्ते करता, त्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत, कारण त्यात तुम्हाला ठेकेदारांना पोसायचं आहे, टक्केवारी खायची आहे. पण शेतकऱ्यांचं कर्ज संपवायला तुमच्याकडे कर्ज नसेल तर आता गाठ शेतकऱ्याच्या रुमण्याशी आहे, एवढंच राज्यकर्त्यांनी लक्षात ठेवावं.
Bureau report, SBN Marathi, Parbhani.